बीड नगरपालिका या ना त्या कारणाने सध्या चर्चेत राहते. मात्र बीडच्या नाळवंडी नाका परिसरातील पिण्याच्या टाकीवर कर्मचारी नेमलेला असतानाही लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. एकीकडे दहा दिवसाला जनतेला पाणी हे पिण्यासाठी मिळतं, तेही काही तासच. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर कर्मचाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. नगरपालिकेतील कर्मचारी म्हणजे शासनाचा पैसा घेऊन सावकारकी करत असल्याची कुजबूज आता सध्या शहरभर होत आहे. मात्र नीता अंधारे यांचा वचक कर्मचाऱ्यांवर नसल्याने आज बीड शहरातील जनतेचे जीव टांगणीला आहेत. लाखो लिटरची टाकी ही भरून लाखो लिटर पाणी वाया जात असलेलं असतानाही अनेक वेळा नागरिक तक्रारही करून याकडे दुर्लक्ष होत असल्याने आता याकडे नेमकं बघायचं कसं हाच प्रश्नचिन्ह आहे. बीड जिल्ह्यातील नगरपालिका म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी गत झाली आहे. नीता अंधारे यांच्या कारकिर्दीवर जनतेतून जनसामान्यातून इतक्या तक्रारी येऊन देखील शासन प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न सध्या निर्माण होत आहे. लोकांना वाटले जाणारे पाणी देखील सुरक्षित नसल्याने आणि लाखो लिटर पाणी वाया जात असल्याने आता याला जबाबदार कोण असा प्रश्नचिन्ह आहे.